गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात सगळेजण? सर्वजण बरेच आहात ना? स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आदिवासी च्यानल. चला आज मित्रांनो, आज तुम्हाला मी रूम दाखवणार आहे. बहिणीच्या रूमवरती आलो आज मी. जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. चला तर तुम्हाला आता दाखवतो रूम. इकडे बघू शकता, इकडे कॅम्प्युटर आहे, याच्यावरती एडिटिंग करायची आहे. आणि इकडे या बाजूने किचन आहे, इकडून इकडे टॉयलेट आहे.
भाऊजी लागले स्वयंपाक करायला, तुझी गेले.
इकडे बघू शकता भाऊजी लागले स्वयंपाक करायला.
आज त्याची ताई गेले कामाला, आम्हाला सुट्टी आहे त्यामुळे तिने स्वयंपाक नाही केला म्हणून आम्ही स्वयंपाक करतोय.
चला आता पुढचं दाखवतो. आणि ही एक रूम आहे, इकडे बघू शकता कपाट आहे, मोठाली रूम आहे. याच्यावरती आपण सामान ठेवू शकतो. बघा, खूप छान नजारा आहे. हो सुद्धा इकडे गाडी पार्किंग आहे. आणि याच्यावरती झाडे लावलेले आहेत. झाडे कुंडी एक, दोन, तीन आणि चार, चार कुंडी आहेत याच्यावरती. बघा किती छान आहे. आज सुट्टी आहे म्हणून आज बघितलं, चला आज छोटंसं ब्लॉग बनवूया आणि ब्लॉगला सुरुवात केलं. म्हणून पाणी काही थांबायचं नाव घेतच नाही आहे, लहान लहान पडतंय. चलो लाईट पण लाईट अशी सकाळी सकाळी लाईट गेलेली होती, आता परत आलेली आहे.